हॅलो गाईज, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बऱ्याचशा महिलांना, बऱ्याचशा मुलींना ड्रेसमध्ये कम्फर्टेबल वाटतं, काही जणींना साडीमध्ये कम्फर्टेबल वाटतं, तर काही जणींना गाऊनमध्ये कम्फर्टेबल वाटतं. पण सध्या असं झालेलं आहे की आपण डेली यूजसाठी दिवसभर गाऊनमध्ये खूप कम्फर्टेबल असतो. गाऊनला खूप जण प्रेफरन्स देतात. ड्रेसप्रमाणे गाऊनमध्येही आपल्याला वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळ्या स्टाईल्स पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये सुद्धा खूप ट्रेंड चाललेला आहे, वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गाऊनमध्ये एक नवीन प्रकार आलेला आहे जो सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेला आहे. हा जो गाऊन आहे यामुळे तुमचा जो लुक आहे तो अट्रॅक्टिव्ह दिसतो, प्लस तुम्ही फ्रेश फ्रेश वाटता, युनिक दिसता आणि तुम्हाला रॉयल लुक मिळतो. यामुळे काय होतं, तुम्हा स्व तुम्हाला स्वतःलाही फ्रेश वाटतं आणि तुम्हाला पाहणाऱ्यांनाही फ्रेश वाटतं. तर कोणते आहे ते गाऊनचे प्रकार, चला जाणून घेऊया. सध्या रेयॉन, अल्फाईन, कॉटन स्टाईलचे जे गाऊन आहेत ते सध्या खूप फॅशनमध्ये चालू आहे.
Frock
हे गाऊन फुल लेंथमध्ये आहेत आणि या गाऊनमुळे आपल्याला खूप स्टायलिश लुक मिळतो. तुम्हाला चांगल्या आणि स्टायलिश गाऊनमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही अशा फ्रॉक स्टाईल जे गाऊन आहेत त्याच्यामध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या गाऊनमध्ये जर तुम्हाला मॉडर्न आणि वेस्टर्न टाईपचे गाऊन हवे असतील तर सध्या अम्ब्रेला टाईप गाऊनसुद्धा खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. हे जे अम्ब्रेला टाईप गाऊन आहेत हे मॉडर्न स्टायलिश लुक तुम्हाला देत असतात. या गाऊनला साईड पॉकेट असतं, या गाऊनला ॲडजस्टेबल नॉड असतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या शरीराप्रमाणे तुमच्या कम्फर्टनुसार या गाऊनला ॲडजस्ट करू शकता. हे जे अम्ब्रेला टाईप गाऊन आहेत याचा एकच प्रकार नाही तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक डिझाईन पाहायला मिळतात, फ्रेश कलर पाहायला मिळतात. याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्याच्यामध्येही वेगवेगळ्या युनिक डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतात. प्लस हे ॲडजस्टेबल गाऊन असतात, त्याच्यामुळे हे गाऊन आपल्याला रॉयल लुक देतात. गेल्या काळी काय व्हायचं की फक्त गाऊन आपल्याला मिळायचे, त्याच्यामध्ये आपल्याला जास्त कलर किंवा जास्त स्टाईल स्टायलिश असेल किंवा फॅशन असेल, वेगवेगळ्या व्हरायटीचे गाऊन आपल्याला मिळत नव्हते. पण सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये असे वेगवेगळे स्टायलिश लुक देणारे, रॉयल लुक देणारे, मॉडर्न वेस्टर्न लुक देणारे गाऊन आपल्याला पाहायला मिळतात आणि यामध्ये कलरही आपल्याला खूप अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्ही असे गाऊन नक्कीच सिलेक्ट करू शकता. सध्या असे लिझी बिझी एम्ब्रॉयडरी गाऊनसुद्धा खूप फॅशनमध्ये चालू आहे. गाऊनच्या पुढच्या साईडला तुम्हाला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये हँडवर्क केलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. गाऊनच्या पॉकेटला, गाऊनच्या बॅक साईडला सुद्धा हँडवर्क केलेला आहे आणि यामुळे सुद्धा खूप लुक छान दिसतो. गाऊनच्या नेकला डिझाईन असल्यामुळे हे गाऊन घातल्यामुळे आपल्याला स्टायलिश लुक मिळत असतो. हे गाऊन आधुनिक आणि मॉडर्न दिसतात. या गाऊनमुळे आपल्याला स्टायलिश लुक तर मिळतच असतो, पण या गाऊनचे जे कलर कॉम्बिनेशन आहे, contrast base contrast colour combination आहे ना, ते खूप सुंदर वाटतं आणि युनिक वाटतं. तुम्हाला जर हे गाऊन हवे असतील तर तुम्हाला हे गाऊन पाचशे ते हजार या रेंजमध्ये मिळून जातील. दिवसभर टिपिकल गाऊन घालून आपला लुक खराब करून घेण्यापेक्षा असे स्टायलिश आणि वेस्टर्न टाईपचे जर गाऊन तुम्ही घातले तर तुम्हालाही फ्रेश वाटेल, तुम्हीही स्टायलिश दिसाल आणि पाहणाऱ्यांनाही तुम्ही खूप स्टायलिश वाटाल. होपसो तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.